नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आहे कोमल वासलवार. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता येत आहे दीप अमावस्या, गटारी अमावस्या. तर जाणून घेऊया गटारी अमावस्याला दीप अमावस्याला गटारी अमावस्या का म्हटले जाते. दीप म्हणजे दिव्याला भारतीय संस्कृतीतील विशेष महत्त्व आहे. हिंदू धर्मीयामध्ये आषाढी अमावस्येला दीप अमावस्या किंवा गटारी अमावस्या असे म्हटले जाते. या दिवसानंतर श्रावण महिन्याची सुरुवात होते. दीप अमावस्या 2024. दीप अमावस्येला आषाढी अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याच्या स्वागताची तयारी आपण सर्वजण करतो. अंधारातून प्रकाशाच्या वाटेवर नेणारा हा दिवा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे अनेक चांगल्या वाईट प्रसंगाचे आपल्या संस्कृतीतील दिव्याला विशेष महत्त्व आहे. दीप अमावस्या का साजरी केली जाते? आषाढ श्रावण हे महिने पावसाळ्याच्या काळात येतात. आषाढ महिन्यातील काळोखी दिवस दूर सारून श्रावणासारख्या मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यातील नांदावी यामुळे या प्रेरणेने आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन करून दीप अमावस्या साजरी केली जाते. आषाढानंतर श्रावण या हिंदू धर्मीयाच्या अत्यंत पवित्र समजल्या जाणाऱ्या या महिन्याची सुरुवात होते. यंदा दीप अमावस्या 4 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. याच्या दुसऱ्या दिवसापासून म्हणजे 5 ऑगस्टपासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे. दीप अमावस्येला दीपपूजन केले जाते. या दिवशी घरातील पितळेचे चांदीचे दिवे घासून पुसून स्वच्छ केले जाते. पाटाभोवती रांगोळी काढावी. त्यानंतर पाटावर स्वच्छ कापड पसरून दिव्याची मांडणी करावी. दिवे तिळाच्या तेलात किंवा तुपाच्या वातीत प्रज्वलित केले जातात. या दिव्यांना फुलं, नैवेद्य दाखवून पूजा केली जाते. दरम्यान अनेक ठिकाणी कणकेचे दिवे आणि मातीचे दिवे या घरात मातीचे दिवे लावून देखील दीप अमावस्या साजरी केली जाते. अनेक घरात या दिवशी पुरणाचे दिवे व बनवून त्या त्या दिव्यांना गोडाचा नैवेद्य केला जातो. गटारी अमावस्या म्हणजे काय? तर गटारी अमावस्येचं नाव आहे गतहारी अमावस्या. गत आणि आहार या दोन शब्दापासून बनलेला शब्द म्हणजे गताहार. गत म्हणजे गेलेला, म्हणजे गताहाराचा अर्थ त्यागलेला आहार असा होतो. श्रावण महिन्यात मद्यपान, मांसाहार अशा गोष्टी वर्ज्य असतात. याशिवाय श्रावण आपला यातील काही म्हणजे आपण श्रावणामध्ये काही खातच नाही ना, त्यामुळे ते श्रावण लागण्याच्या अगोदर आपण गटारी अमावस्या म्हणतो. त्यासाठी त्या अमावस्याला गतारी अमावस्या असं म्हणतात. दीप अमावस्येला आषाढ अमावस्या असेही म्हटले जाते. या दिवशी दीपदान करण्याचे खूप विशेष महत्त्व आहे. अकाली मृत्यू टाळण्याचे दीपदान करावे.
माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी दीपदान करावे. घरगुती वाईट वाद टाळण्यासाठी दीपदान केले जाते. आयुष्यातील अंधकार दूर होऊन प्रकाशाची वाट दिसण्यासाठी दीपदान करावे. धनसमृद्धी टिकून राहण्यासाठी दीपदान केले जाते. तर मैत्रिणींनो, 4 ऑगस्ट 2024 रविवारी आपण नक्की दीप अमावस्या साजरी करूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.